तर मैत्रिणींनो, आज आपण शिंगाड्या माशाची थाळी बनवणार आहोत. एकदम सोपी आणि छान चवदार. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शिंगाडे माशाचं रस्सा पण आणि आपण सुक्के पण करणार आहोत. हे मासे अशा पद्धतीने असतात, हे स्वच्छ करून घेतले, साफ करून धुवून घेतलेले आहेत. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे, आपण शिंगाड्या माशाचं कालवण करणार आहोत. त्यासाठी आता आपल्याला मसाला घेणार वाटायचा आहे. त्यासाठी मी घेतला आहे दोन कांदे चिरून घेतले आहेत, एक टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं, लसूण, बडीशेप, थोडीशी फुटाण्याची डाळ, आलं आणि कोथिंबीर. हे आपण न भाजता तसंच वाटण कच्चंच वाटून घेणार आहोत. हे आपण वाटण तयार करून घेतलं आहे वाटून. आता आपण हे परतून घ्यायचं आहे. आता आपण हे माशाचं मसाला घालून परतून घेऊ. त्याच्यामध्ये आपण थोडं टोमॅटो घालणार आहोत चिरलेला. हे चांगलं परतून घ्यायचं. पण एक पळी तेल घातलेलं आहे. मसाला पण चांगला भाजून घ्यायचा, वाटण वाटलेलं जे आहे ते, कारण आपण ह्याचा रस्सा करणार आहोत आणि मासे वेगळे करणार आहोत. हे आपण कच्चंच वाटण वाटल्यामुळे आपण हे चांगलं भाजून परतून घेणार आहोत तेलामध्ये वाटण. त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आम्ही घरगुती मसाला केलेला आहे, कोडा मसाला, तो घालणार आहोत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता.
आता हे आपला मसाला परतून झाला आहे. हे बघा, ह्याला कडानी तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मासे घालून घेऊया. हे आपण थोडं परतून घेऊया ह्याच्यात मासे, म्हणजे खायला छान लागतात आणि रश्श्याला पण छान चव येते. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणीच घालणार आहोत. कधीही माशाचं किंवा नॉनव्हेजचं कुठलंही रस्सा करताना गरम पाणीच वापरत जा. हे मी भा-, बाजूला भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ. ह्या रश्श्याला उकळी आली की आपण ह्यातलं पूर्ण रस्सा सगळं काढून घेणार आहोत आणि मासे वेगळे करणार आहोत. नंतर मग आपण मासे हळदी मिठाचे परतून घ्यायचे. आता ह्याला उकळी आली आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत आणि एका पातेल्यामध्ये हा पूर्ण रस्सा आपण ओतून घेणार आहोत. तर रश्श्याला चांगली उकळी आली आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि बाजूला काढून घेणार आहोत. आता आता हे जे आपण मासे काढून घेतले आहेत रश्श्यातले, तर ह्याला आपण थोडं तेल घालणार आहोत. ह्याच्यावरती आपण थोडं मीठ घालणार आहोत आणि थोडी हळद, आणि हे आपण असं हलक्या हाताने परतून घेणार आहोत. जास्त हलवायचं नाही कारण मासे तुटतील. मोठ्या गॅसवर आपण ह्याचं जे पाणी आहे सगळं आटून घेणार आहोत, थोडंसं राहिलेलं. आता ह्याच्यातलं पूर्ण सगळं पाणी आटलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले हे मासे तयार आहेत. आता आपण ह्याच्यावर पण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आता हे आपण उतरून घेऊया. आता आपण त्या शिंगाडे माशांचे मसाला फ्राय करणार आहोत, ग्रेव्हीचे मासे. त्यासाठी आपण हे वाटण करून घेतलेले ह्यातही घालणार आहोत. आता हे आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. हे नदीचे मासे आहेत, हे चवीला छान लागतात. याच्यामध्ये आपण हळद घालूया. हा घरचा मसाला आहे, गोडा मसाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता.
त्याला चांगलं परतून घ्यायचंय, कारण मासे शिजायला वेळ लागत नाहीये, आपल्याला जास्त हलवता येत नाही, म्हणून आता आपण ह्या मसाल्यामध्येच मीठ घालणार आहोत. ते पूर्ण माशाला पण लागेल. मसाला आपला परतून झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये मासे घालूया. हे आपण चांगलं परतून घेऊया. गॅस मोठा करूनच आपल्याला हे चांगले परतायचे आहेत, कारण मासे शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजतात. आता हे आपले परतून झाले आहे. आपण एक दहा मिनिटं बारीक गॅसवर ह्याला ठेवणार आहोत, म्हणजे छान मसाला त्याला व्यवस्थित लागतो आणि मासेही छान चवीला लागतात, कारण त्या मसाल्यामध्ये ते मासे शिजतात. आपण हे बारीक चिरलेला टोमॅटो पण त्याच्यावरती टाकूया. हलक्या हाताने हलवून घ्यायचं. हे बघा आपले मासे तयार आहेत. आता ह्याच्यावर पण थोडीशी आपण कोथिंबीर घालूया.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.